चला, ताजी ताजी वांगी घ्यायची आता शेतात. नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज मस्त शेतातल्या ताज्या ताज्या वांग्यांची भाजी करायची आहे आणि आजचा हा व्लॉग खूप छान होणार आहे. अगदी मस्त वाटत आहे, अगदी प्रसन्न वाटतंय. सकाळची वेळ आहे आणि मस्त तिरी उन्हाची आलेली आहे. पक्ष्यांचा मस्त असा सुमधुर असा संगीत सुरू आहे. त्याबरोबरच शेतातली ताजी ताजी वांगी आता तोडायची आहेत. बघू शकता, खूप सुंदर वांगी आपल्या इथे आलेली आहेत. आपल्या शेतात मस्त अशी उगवलेली झाडावर असलेली ताजी ताजी वांगी घेऊन आणि ते करण्यात मजाच खूप वेगळी आहे. झाडं आहेत ना, जेव्हा मी इथून गेली होती चिखलोळून तेव्हा नुकतीच खैरनार सरांनी लावलेली होती आणि 1.5 महिन्यानंतर आल्यावर बघा सुरुवातीचीच पहिलीच भाजी आपली ही वांग्याची होणार आहे. मस्त अशी वांगी आलेली आहेत. अगदी म्हणजे ना ते बघताच असं वाटतं की किती भाजी खाणार आणि किती नाही आपण. तर चला आता वांगी तोडून घेते आणि भाजी करायला घेते. बस थांबून घ्या. Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज मस्त ताज्या ताज्या वांग्यांची भाजी आज आपल्या मस्त किचनमध्ये होणार आहे. आणि तुम्ही आता बघितलं, छान अशी झाडाचे तोडून आणलेले आहेत. म्हणजे कुठलीही फवारणी नसलेले हे वांगी आहेत, ऑर्गॅनिक पद्धतीची, ज्याला सिटीमध्ये अगदी म्हणजे काय भाव असेल ना त्या तोंडचा भाव अगदी लोक देतात आणि शेतकऱ्याच्या मालाला मात्र तिथपर्यंत जाईस तर काय एवढा भाव नसतो. म्हणजे स्वतः जेव्हा विकतो ना त्याला काय एवढा बिचारायला भाव नसतो, पण <laughs> तिथे जाऊन मात्र जे सिटीतले खरेदी करतात ना त्यांना भरपूर पैसे मोजावे लागतात. पण ना असं करायला पाहिजे, आता डायरेक्ट शेतकरी आणि उपभोक्ता एकत्र यायला पाहिजे आणि तेव्हा ते ही जी दरी आहे ना ही कमी होईल, असं हे सांगणं आहे माझं. पण खूप सुंदर अशी वांगी आहेत. तर चला मस्त अशी वांग्याची करते म्हणजे ना सकाळचा स्वयंपाकही बाकी आहे ना अजून. भाजी एकदम अगदी साधी करायची, हिरवी मिरची आणि लसणाची फोडणी द्यायची आहे, जिरं वगैरे घालून अगदी सुकी भाजी करायची आहे. पटकन होते, सहज सोपी. आणि तुम्ही पण नेहमीच करत असाल त्याच पद्धतीची मी पण करते. फक्त वांगी मात्र माझी ताजी आहेत आता आणलेली शेतातली. तर मस्त अशी भाजी होणार आहे. आणि कसं आहे ना, लगेच आणून ताजं ताजं केलेल्याची चव एकदम वेगळी असते आणि ऑर्गॅनिक पद्धतीचं, याच्यात काही पेस्टिसाईज नाही किंवा दुसरं काही वगैरे खत वगैरे नाही आहे. म्हणजे जे ऑर्गॅनिक असतं तेवढंच इथे खत वगैरे लावलेलं आहे. तर चला मिरच्या वगैरे आता चिरून झालेल्या आहेत. थोडे दिवस का होईना पुण्याला जाईपर्यंत इथली आता मस्त चव घेणार आहे मी पण. तर चला भाजी पण टाकून झालेली आहे. भाजी आता झाकून छान अशी शिजवून घेते.
खैरनार सरांचा नियम आहे, सकाळचा जो नाश्ता असतो तो करायचा म्हणजे करायचा. तर ते आता नाश्ता करायला घेतलेला आहे, भाजी टाकून दिली मी आणि लगेच करायला आली नाश्ता, कारण कसं आहे तोपर्यंत भाजी मस्त अशी शिजून होईल म्हटलं. छान अशा गप्पा टप्पा होतात थोडा वेळ बसल्यानंतर. आणि हे बघा भाजी पण मस्त अशी झालेली आहे, अगदी मंद आचेवर शिजवली आणि एकही थेंब पाण्याचं न वापरता वांग्याची भाजी एकदम चवीची लागते. तर चला तुमची पण अशीच असणार आहे, पण ती कशी होते, माझी ही कशी झालेली आहे नक्की कळवा कमेंटमध्ये. की भाजी झाली वांग्याची ना, आता करते आंबट चुक्याची भाजी. आंबट चुका आणलेला होता बाजारातून, हा काही घरी नाही आमच्या शेतात, पण ना मंगळवारच्या बाजाराचा आणलेला होता खैरनार सरांनी. तर त्याला ना मोकळा करून घेते, स्वच्छ केला की म्हणजे निवडून वगैरे घेते, नंतर धुवून आणि कट करून घेते. गावाकडे बघा कसा असं मस्त ताजा ताजा भाजीपाला मिळतो ना, एकदम म्हणजे खायला खूपच मज्जा येते बरं का. हिरवा भाजीपाला असो, फळभाज्या असो. आणि कसं आहे लगेचच शेतातून आणल्यानंतर दुसऱ्या दिवशी विकला जातो. सिटीत मात्र तिसऱ्या चौथ्या दिवशी आपल्यालापर्यंत पोहोचतो. भाजीची तयारी सगळी झालेली आहे, पण नेमकी लाईट गेलेली आहे, तर मिरची मला दळायची आहे. आता ती ठेचून काही एवढी खास लागणार नाही भाजी, तर मिरची दळण्यासाठी थोडी थांबते, तोपर्यंत दुसरे कामं करून घेते. मिरचीची वाट बघण्यात काय अर्थ नाही म्हटलं, आता दळण्याची, मग तोपर्यंत ना धुनच धुवून घेते.
लाईट गेली वाटतं.
गेली?
आपल्या तिथे गाडी लाईटच नाही. दोन दाखवतो लावून त्याचं म्हणून काय प्रॉब्लेम नाही.
आजकाल ना 9-9:30लाच ऊन पडायला लागलेलं आहे, अगदी कडकडीत ऊन पडतं. आणि धुणं तर अगदी मी तर म्हणते ना, मी स्वयंपाक वगैरे करून जेवण वगैरे होत नाही तोपर्यंत आमचं धुणं वाळून जातं. एवढं सकाळी उठल्यावर ना जेव्हा किलकिलाट ऐकतो ना आम्ही आपल्या ह्या पक्ष्यांचा, इतकं सुंदर सुमधुर असं संगीत सुरू असतं असं वाटतं. लाईटाची वाट बघत बसण्यापेक्षा धुणं पण झालं आहे आणि नेमकी लाईट पण आलेली आहे. त्यानंतर 5 मिनिटांनी लाईट आली, पण मग भाजी करायला घेतली. आता तेल घातलं, हिंग घातला आणि मोहरी जिऱ्याची फोडणी द्यायची. मिरची आणि लसूण दळण्यासाठी वाट बघितली. मला ठेचून करायचं म्हणजे कसं आहे, खलबत्त्यात केलं असतं, पण तेवढ्या वेळात माझं दुसरं पण काम झालं ना, म्हटलं जाऊ द्या वाट बघूया.
तोपर्यंत दुसरंही काहीतरी कामं होतात. आता जर याच्यासाठी थांबली असती तर तितका वेळ गेला असताना, तर म्हटलं असं काहीतरी मॅनेज करून घेऊ म्हटलं. मग कसं दुसरी पण कामं असतात किंवा मग जास्तही कामं करत करत थकण्यापेक्षा ना असं ॲडजस्टमेंट करून केलं ना तर होऊन जातं. तर चला आता याच्यात एक अगदी 2 चमचे मी हरभऱ्याची डाळ घातलेली, हळद वगैरे घातलं आणि मस्त आता याची फोडणी झालेली, खमंग वास येतो, अगदी सुवास दरवळतोय सगळीकडे. आणि आता इथे घातला गूळ, गूळ घातला आहे 2 चमचे, चांगला 2 चमचे घाला कारण ही भाजी आंबट असते, चवीला खूप मग मस्त लागते गूळ घातल्यानंतर. छान परतवली आणि मीठ घातलं त्याच्यामध्ये, पाणी वगैरे घालून, कारण हा सरलास किचनचा व्हिडिओ डिटेलमध्ये आपल्या किचनवर असणारच आहे. तर चला अगदी झटपट होणारी भाजी आहे, तुम्ही ही पातेल्यात पण शिजवू शकता, पण कुकरमध्ये जर शिजवलं ना अगदी छान गरगट तयार होतं आणि चवीलाही मस्त लागतं. असं नुसतं प्यायलासुद्धा खूप भारी लागते ही भाजी. तर चला इथं आता पाणी मस्त सुटलं आहे त्याला, तर यात घातलं आहे कपानेच पाणी घातलं मी, जवळजवळ 2 कप पाणी घातलं होतं. कुकर लावून चांगल्या 2-3 शिट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे डाळ पण छान शिजते आणि भाजी पण मस्त अशी मऊसूद होते. तर गार होऊ दिला आणि नंतर बघा मस्त असं शिजून आली, डाळ पण मस्त झालेली आहे. आता याला डाळीचं पीठ आपल्याला वरून लावायचं आहे थोडं घट्टपणा येण्यासाठी, म्हणजे तुम्हाला वाटलं तर लावा, नाही लावलं तरी चालेल, पण ना जर लावलं ना डाळीचं पीठ ह्या भाजीला थोडी पातळ करायची, त्याच्यासाठी थोडं डाळीचं पीठ लावायचं, खूप मस्त चव लागते. मी तुम्हाला मगाशी म्हटली होती ना 2 कप पाणी घातलं, म्हणजे 1 कप घातलं होतं मी कुकरमध्ये शिजवताना, आणि नंतर डाळीच्या पिठाला अर्धा कप आणि नंतर पुन्हा 1 कप, असं एका जोडीला मी जवळजवळ 2.5-3 कप पाणी वापरलेलं आहे. मस्त अशी घट्टसर दाटसर भाजी झालेली. आता थोडंसं मीठ घालते, शिजवताना पण मीठ घातलं होतं पण आता परत थोडंसं घालते. ही भाजी ना सतत अशी थोडीशी ढवळत राहायची, आपण कढी करतो ना त्याप्रमाणे, नाहीतर काय होतं ओतू जाते आणि जर एकदम खळखळ उकळली तर ती फुटून जाते. आपण ढवळत राहिलं ना तर एकजीव होते आणि फुटत नाही. बघू शकता आता उकळी आली की गॅस बंद करायचा. झाली आपली भाजी तयार, अगदी कढीसारखी. सरांचं अजूनही काम चालू आहे, तर आता ते टाकी धुत आहे. टाकी स्वच्छ करताय
हो, स्वच्छ करून घ्यायची बघा, किती क्लीन दिसते आता. म्हणजे काचेसारखं पाणी दिसेल मग हा.
नंतर स्वच्छ केली की गाळ असतो ना पाण्यामध्ये, त्याच्यामुळे होतच शेवाळ येऊन जातं परत.
शेवाळ पण होऊन जातं.
टाकी धुवायचं असं आहे, 4-5 दिवसात तिला धुवावीच लागते, धूळ उडते. परत तिला आता झाकण पण बसवायचं आहे, चाललाय विचार झाकण करायचा, आणि त्याच्यामुळे कसं मग शेवाळ पण येतं, ते अशी धुवावीच लागते 4-8 दिवसात. आता हे काम आज त्यांचं आहे आणि आज काही भरणं नाही वाटतं,
नाही आता उद्या मॉर्निंगला
मॉर्निंगला भरणं आहे का उद्या आहे?
करताय.
उन्हात जात नाही बाहेर.
खैरनार सर उन्हाचं जात नाही बाहेर. जास्त ऊन व्हायच्या आत त्यांचं काम आटपून जातं आणि मग घरातलं मस्त आराम, जेवण वगैरे करून आराम करतात. सकाळी मात्र 7 वाजेपासून सुरू असतात बरं का कामाला, अजिबात बंद करत नाही. हे काम ते काम ते काम. हे बघा मस्त असं फार्म हाऊस करून ठेवलेलं आहे. आणि जे नवीन व्ह्युअर्स असतील ना त्यांना म्हणजे बघायला जरा वेगळं वाटेल, म्हणून म्हटलं जरा दाखवून देऊया.
गरम गरम पोळ्या केल्या आणि जेवायला वाढायला घेतलं. खैरनार सरांचं सकाळचं सगळी कामं जर झाली ना तेव्हाच ते निवांत जेवायला बसतात.
या मंडळी जेवायला.
या मंडळी जेवायला. चांगलं आहे.
मस्त असं जेवण तयार झालेलं आहे आणि गरम गरम खायला एकदम मजा येते. आंबट चुकीची भाजी मात्र नक्की करून बघा, खूप छान लागते. आंबट गोड अशी मस्त चवीला.
चला जुन्या माळ्यात.
हो येस, जुना मया मध्ये जुना मया, जुना मया, जुना मया, जुना जुना
कसं जावांशे जुना माया जावांशे. जुन्या माळ्यात जायचंय आज मस्त.
जुन्या मयात जाऊन
आपलं अजून एक शेत आहे, हं शिवपट्टी मा जावांशे.
शिवपट्टी जायचं.
जुन्या माळ्यात जायचंय आमचं ना. जुन्या माळ्यामध्ये एक शेत आहे तर त्याला शिवपट्टी म्हणतात. तर शिवपट्टीमध्ये जायचंय आज, जरा बघून यायचं. तिकडे गेलेलो नाहीये खूप दिवस, म्हणजे काय वर्ष झालं असेल का?
2-3 वर्ष झालं असतील हो.
हा ना, हा मला तुम्ही गेले असाल ना लगेच.
तुला तरी. हो, मी गेलोय.
हां चला मग, कसं आहे आमचं जुनं शेत ते पण बघून घेऊ. हो बसले बसले.
4-4:30ला निघालो तरी असं कडकडीत ऊन आहे. वांगे आणि कांदे आहेत लावलेले, पण हे शेत ना मी करायला दिलेलं आहे. तर ती आता ताई येईलच ती थोड्या वेळात. ते गेले जेवायला दुपारचं, तर ते थोडंसं आराम करून मग येतात. आम्ही थोडं लवकर आलो ना आज. भरपूर वांगे, चवळी, कांदा सर्व अगदी म्हणजे आहे. आणि गहू पण आहेत, अजून तुकडे आहेत 2-3 तुकडे.
लेट लावले ना त्याने.
तिकडे काही जायचं नाही आहे, म्हणजे इथलंच जवळचं दाखवून देते.
आमची दोन ठिकाणी शेती आहे, एक आहे आम्ही राहतो ती आणि ही एक.
तुम्ही रोज जे बघतात ना व्हिडिओ माझे, तिथून हे जवळजवळ 1-1.5 किलोमीटर आहे. तर गाडीने आलो मधल्या रस्त्याने. शेत जुना मळा असं मी तुम्हाला सारखी म्हणते, कारण ना त्याचं नावच जुना मळा पडलेलं आहे. आमचे सासू सासरे होते ना तेव्हापासून त्याला जुना मळाच म्हणतो आम्ही. खूप भारी वाटत होतं. सगळीकडे वांगी, म्हणजे जवळजवळ 2 तुकडे वांगे लावलेले आहेत आणि काही चवळी आहे, कांदे आहेत, अजून याच्या पलीकडच्या याच्यात गहू आहेत. म्हणजे हे जे तुम्हाला शेवट ते झाडं दिसत आहे ना त्याच्या पलीकडे 2 तुकडे आहेत अजून. म्हणजे इथून आणि म्हणजे पहिली शेती जिथे राहतो ती आणि ही एकत्र मिळून 5 एकर जमीन आहे आमची.
ह्या ताईं त्यांना म्हणजे आम्ही त्याला पिंटू दादा म्हणतो आणि ही मीनाताई आहे, यांना करायला दिलेली आहे आणि ते करतात अगदी व्यवस्थित. छान अशी जमीन सांभाळलेली आहे, मशागतही छान ठेवली आहे. आपली जमीन सुपीक दिसली ना तर हेच खूप आहे. आपल्याकडनं जर होत नसेल तर अशा लोक मिळाले ना तर खूप छान असतं. गावाकडे नशिबाने आम्हाला हे मिळालेले आहेत आणि त्याच्यामुळे आता चाललं आहे अगदी व्यवस्थित. आल्यानंतर उभं राहिल्यावर असं वाईट नको वाटायला. आपलं वडिलोपार्जित धन आहे ते आपण व्यवस्थित नाही सांभाळलेलं. तर चला, खूप छान वाटलं आपल्याला ना माझं डेली_रूटीन. आणि तसंच इकडे आलो की जुन्या शेतात, आज जुनं शेत पण तुम्हाला दाखवलं. कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना, चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला पुन्हा भेटूया छानशा व्लॉगमध्ये.